है ना?
हो, प्रीमियर सव्वीस जुलैला, त्याचं तुला नक्कीच इन्व्हाइट देणार आहोत.
न सांगता कुठल्याही मुलीला घरी घेऊन येतोस?
आई, तिला मराठी समजतं.
कधी असं झालं की तुला वाटलं की अरे आपण हे तिला कळतंय किंवा त्याला कळतंय?
मला वाटतं आजकाल ना हे बोलण्यापेक्षा हे सगळं व्हॉट्सअप जे आलंय ना त्याच्यावर असे घोळ जास्त होतात, कारण मी टेक्स्ट टाईप करतो आणि ज्याच्याबद्दल बोलतोय त्याच व्यक्तीला पाठवतो.
हा,
तर असं झालेलं आहे. आणि लाईक अरे यार काय केलं हे. आणि ही तेव्हाची गोष्ट जेव्हा आजकालचे अनसेंड किंवा लगेच डिलीट करण्याचे ऑप्शन्स आहेत ते यायचे नाहीत, तेव्हाची गोष्ट आहे.
ऑप्शन आहे
त्यामुळे अशी माती खाल्ली आहे.
न सांगता कुठल्याही मुलीला घरी घेऊन येतोस?
असं आई म्हणते इथे. तसं आता काय म्हणजे घरी सांगावं लागलंय का आता सोशल साईटवरनं कळलंय?
<laughs> काय
घरी न सांगता. What do you think?
Tell us, I don't know.
हा, एक्झॅक्टली, म्हणजे
हाँ, मतलब भूषण बताइए हमें.
What म्हणजे मला कळत नाही तू काय बोलते.
बताइए.
मी सांगेन तर आत्तापर्यंत गेल्या दहा वर्षात thank you so much इतके वेगवेगळे वेगवेगळे <laughs> असं हे झालेलं आहे की आई बाबांना माझ्यावरती विश्वास आहे की हा सांगेल तेव्हा ते सत्य.
अच्छा,
त्यामुळे ना सोशल मीडिया ना सांगून मी तुम्हा सगळ्यांना कॉमन सांगेन काही असेल तर. <laughs>
मला इन्व्हिटेशन येणार आहे हे मला माहिती आहे म्हणजे. आणि है ना?
हो, प्रीमियर सव्वीस जुलैला, त्याचं तुला नक्कीच इन्व्हाइट देणार आहोत.
Such a good cover up.
Very nice, very nice.
<laughs>
Ninety three point five Red F M.
बजाते रहो.